नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, ज्या अपडेट अनुसार आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा शंभर टक्के होणार आहे या ठिकाणी दहा हजार पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा शंभर टक्के होणार आहे दहा हजार पार. पण जो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा शंभर टक्के होऊ शकतो दहा हजार पार. आणि येत्या नव्वद दिवसात जर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा दहा हजारापर्यंत पोहोचला तर त्या ठिकाणी काय आपल्यापाशी असणारा संपूर्ण कापूस हा आपण विकून टाकायला हवा का आणखीन तेजीची वाट पाहत त्या ठिकाणी आपण थांबायला हवं. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्याने पाहावयास आपणास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता जो पुढील नव्वद दिवसांचा टप्पा आहे तर येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा शंभर टक्के होणार आहे दहा हजार पार. पण इथं प्रश्न उपस्थित झाला आहे की पुढील नव्वद दिवसात असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या नव्वद दिवसात देशात कापूस हा दहा हजार पार होणार आहे, आणि जर पुढील नव्वद दिवसात कापूस दहा हजार झाला तर मग आपण कापूस तिथे विकायचा का आणखीन तेजीची वाट बघत थांबायचं? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊया.
प्रथम हे जाणून घेऊयात की येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये काय खरंच कापसाचा भाव हा दहा हजारापर्यंत पोहोचू शकतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत कापसाची शुल्कमुक्त आयात जी होती ती होत होती. एक जानेवारीपासून सरकारनं काय केले की अकरा टक्के आयात शुल्क पुन्हा एकदा कापसावरती लावले, ते काय काढलं नाही आणि जी लेटेस्ट माहिती आली त्याच्यानुसार सरकार काढण्याची सुद्धा शक्यता दिसत नाही. म्हणजे देशातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना योग्य दर मिळावा म्हणून काय केले सरकारनं या ठिकाणी अकरा टक्के आयात शुल्क जे कापसावरती आहे ते आता सरकार काढण्याच्या सध्या तयारीत नाही. आता याच्यामुळे काय झाले की कापसाचा जो भाव आहे तो बहुतांश बाजारामध्ये आठ हजारापर्यंत पोहोचला आहे, काही ठिकाणी तो आठ हजाराच्या वर पण आलाय. पण सध्या कापसाची दर पातळी ही जवळपास आता हमी भावाच्या आसपास पोहोचली आहे. कुठं पोहोचत आहे, कुठं त्याच्या आसपास किंवा त्यावर पण गेली. इथून पुढचा जर विचार केला तर कापसाची मागणी ही सातत्यानं वाढत जात आहे, पण यंदा कापसाचं उत्पादन थोडं कमी राहण्याची शक्यता आहे. शिवाय बाहेरील देशातून जो स्वस्त कापूस येण्याची शक्यता होती ती आयात शुल्कामुळं ती पण आता संपली आहे. त्यामुळं देशातील कापूस आणि देशातील कापसाची मागणी व पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा विचार केला तर मागणी पुरवठ्यात लवकरच गॅप निर्माण होण्याची दाट शक्यता असल्यामुळे कापसाचा बाजारभाव हा आपल्याला मार्च महिन्यापर्यंत जो आहे तो सुरुवातीला नऊ ते साडेनऊ हजार आणि जर मार्चचा शेवट किंवा पंधरा एप्रिलपर्यंत कापसाचा बाजारभाव हा या ठिकाणी दहा हजारापर्यंत पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार एप्रिल महिना कापसासाठी गेम चेंजिंग आहे, तेव्हा आवक फारच कमी होईल आणि मागणी मात्र फार उत्तम असेल. हा एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट असेल की ज्यामुळं आपल्याला एप्रिल महिना कापसाला दहा हजाराचा भाव दाखवताना दिसू शकतो. राहता राहिला प्रश्न कापूस विक्रीचा, तुम्हाला एकच सल्ला मी या ठिकाणी देईल की बाबा जास्त आपण डोक्याला ताण घ्यायचा नाही. कापसाचा भाव हा दहा हजाराच्या आसपास पोहोचला की तिथं आपण आपल्यापाशी असणारा मला वाटतं एकंदर सर्व कापूस विकायला हरकत नाही. पण जर वाटते की बाबा नको, रिस्क घ्यायची नाही, तर आपण नऊ हजारापासून सुरुवात करा. नऊ हजाराच्या वर कापूस गेला तिथून पुढे प्रत्येक टप्प्याला पंचवीस पंचवीस टक्के कापूस विका, तुमचा त्याच्यामुळे शंभर टक्के फायदा होईल, नुकसान होण्याची शक्यता फार कमी होईल. पण एवढी गोष्ट खरी आहे की इथून पुढे कापसाचे बाजारभाव प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. हा विचार करूनच आपण कापसाचा विक्रीचा निर्णय घ्यावा ही आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात जो कापसाचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.